नमस्कार मंडळी, Mayuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय इडली चिली फ्राय. जर इडल्या उरल्या असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कारण ही घरातल्या प्रत्येकालाच आवडते. तर इडली घ्यायची आणि त्याला ना तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करा. मी ना अशा उभ्या उभ्या चिरून घेते, कारण ते दिसायला ना एकदम भारी दिसतं. तर बघा, हे असं चिरून घ्यायच्या इडल्या आणि तेल गरम करत ठेवायचं. तेलामध्ये ह्या इडल्या ज्या आहेत त्या फ्राय करायच्या, जेणेकरून आपल्याला छान क्रिस्पी असा इडली चिली फ्राय लागणार आहे. त्याच्यामुळे त्याला आधी छान तळून घ्यायच्या. 1-2 मिनटं लागतात हे तळायला. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत ह्या इडल्या आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे इडली जी आहे ती मस्त फ्राय करून झालेली आहे. अशा उभे करून घेतल्यामुळे ना त्या पटकन फ्राय होतात, अख्खी इडली पटकन फ्राय होत नाही. तर अशी मस्त चिरायची. फ्राय करून झाल्यावरती एका कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये आलं लसूण किसलेलं घालायचं. एखाद मिनिटभर तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. ह्याने काय होतं, त्याचा कच्चापणा निघून जातो आणि फ्लेवरसुद्धा छान येतो. ह्याच्यामध्ये एक शिमला मिरची अशी चौकोनी कापून घ्यायची, तुम्ही बारीक कापला तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये कांदा घालायचा चौकोनी कापून आणि त्याला ना मस्त असं फ्राय करायचं. एकदम थोडंसं क्रिस्पी होईपर्यंतच ह्या ज्या आपण भाज्या घालतो ना चिलीमध्ये त्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. फार जास्त ओव्हर कुक नाही करायचं, थोडा क्रंचीनेस ठेवायचा, त्याने खूप चांगलं लागतं. तर हे सगळं ना व्यवस्थित असं फ्राय झाल्यावरती थोडंसं मीठ घालते मी. मीठ घातल्यामुळे भाज्या आहेत ना पटकन शिजतात, तर थोडंसं मस्त मीठ घालून परतून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे, कारण आपण मस्त इडली चिली फ्राय करतोय तर छान स्पायसी करायची आहे. तर इथे मी रेड चिली सॉस घालते, टोमॅटो सॉस घालते, ग्रीन चिली सॉस घालणार आहे आणि डार्क सोया सॉस घालणार आहे. सगळे पदार्थ मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, कसे घालायचे, किती घालायचे, तर नक्की चेक करा. थोडंसं विनेगर घातलेलं आहे आणि हे सगळं ना मस्त मिक्स करून घ्यायचं एकदम हाय फ्लेमवरती, म्हणजे ह्याचा जो फ्लेवर आहे ना तो मस्त येतो. एकदम छान हाय फ्लेम करायचा आणि मस्त परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये ज्या आपण फ्राय करून घेतलेल्या इडल्या आहेत त्या घालायच्या आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. इडली केली आहे तर इडलीमध्ये मीठ आहे आणि आता आपण भाज्या घातल्यात, सॉसेस घातलेत तर त्याच्यातही मीठ आहेच, त्याच्यामुळे पुन्हा वरतून मीठ घालायचं नाही. हे सगळं ना एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एकदम ड्राय वाटलं ना तर थोडं पाणी ॲड करू शकता. आता इडली जी आहे ती मस्त फ्राय झाल्यावरती सॉसमध्ये वरतून आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची. तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एकदम प्लेन असं आपल्याला स्लरी तयार करायची आहे. ती स्लरी ह्याच्यावरती घालायची आहे. आता मी एक चमचाभर पाणी घालून ही स्लरी घालते, त्याच्यामध्ये वरतून कांद्याची पात घालते आणि थोडेसे सफेद तीळ घालते आणि हे सगळं ना एकदम मस्त हाय फ्लेमवरती मिक्स करून घेणार आहे. मग झाली आपली इडली चिली फ्राय.
जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, मस्त हाय फ्लेमवरती ही इडली चिली जी आहे ती एकदम छान फ्राय करून घेतली आहे. एकदम मस्त उरलेल्या इडल्यांपासून तुम्हीसुद्धा हे ट्राय करू शकता. खायला तर एकदम कमाल लागतं. बघा काय दिसतंय कमाल ना. ही रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, टिफिनला मुलांच्या किंवा इडल्या उरलेल्या असतील ना तरीसुद्धा हे नक्की ट्राय करून पहा. आता खाल्ल्यानंतरचा माझा रिव्ह्यू तर पटकन ऐका.
अप्रतिम, बाहेरून इतकं क्रिस्पी आणि एकदम टेस्टी, असं वाटणार पण नाही आहे की ही चिली जी आहे ती इडलीपासून तयार केली आहे. इतकी अमेझिंग झाली आहे, नक्की ट्राय करा.